लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढा मोठा बडेजाव का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला, हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शासनापरी खानदान आहोत, चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे 8 दिवस वाद गेला. जेवण महाराष्ट्रीयन, वाढणाराचा ड्रेस वारकरी, कुणाचा सत्कार नाही, सगळ्यांना समान वागणूक. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खुर्ची पण सगळ्यांना खाली. ज्याला फक्त आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं, ज्याला खुब्याचा मणक्याचा आजार आहे त्याने खुर्चीवर बसायचं, जो सुदृढ आहे त्याने खाली बसायचं. वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलं. वारकरी संप्रदायाने कुणाला कमी मानलं नाही, कुणाची स्तुती केली नाही, कुणाची निंदा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुकही केलं नाही. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये 30 वर्ष उतरल्यानंतर स्टेजवर बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो. आपण वैष्णव आहोत, त्यामुळे आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे. दुसरा एक पुरावा आहे, तो आता तुमच्या समोरच पेटून टाकला. एक व्याही भेट कार्यक्रम होता आपल्याकडं, ते काय त्यांनी एकमेकाला कवळी मारायची, लोकांनी हसायचं. ते बंद केलं पाहिजे. तुम्ही आजपासून बंद केलं, तुम्ही मला थोडं वाईट ठेवा, नाव ठेवा, पण ते आपल्या माणसांसाठी ही काळाची गरज आहे. कारण आज वारकरी संप्रदायामध्ये महाराज या विश्वाचा जर तुम्ही अभ्यास केला चांगला तर या विश्वामध्ये या समाजासाठी विश्वात 2-3 मुद्दे असे झालेत महाराज. विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ कोण झालं असेल तर ज्ञानोबा आहे.
मिडलाईन वाढवली, मिडलाईन वाढली, मिडलाईन.
विश्वामध्ये दुसरा चमत्कार झालाय की ज्यांना कुणाचाच आधार नव्हता, पण ज्यांना बसायला मांडी नव्हती आईची, त्यांच्या मांडीवर अखंड हे ज्ञानोबा आहे. विश्वातला तिसरा चमत्कार आहे की सख्खा भाऊच गुरु केला, हा विश्वातला सगळ्यात मोठा चमत्कार म्हणजे ज्ञानोबा आहे. विश्वातला सगळ्यात मोठा चमत्कार. मग ज्ञानोबाराय जर सख्खे भाऊ गुरु करू शकता, ज्ञानेश्वरीचा जर अभ्यास केला एका मिनिटात तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांच्या आईचं नाव नाही आहे, ज्ञानोबारायांच्या वडिलांचं नाव नाही आहे, वाईट वाटतं ज्ञानेश्वरीमध्ये देवाचं नाव नाही. ज्ञानेश्वरीची शेवटची ओवी तयार करताना कंठ दाटून येतो, रोमांच अंगावर उभे राहतात आणि डोळ्यातून आसू येताना ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या सत्यवादाचे तप केले बहु कल्प, मी अनेक जन्म तपश्चर्या केली तेव्हा मला तुम्ही गुरु भेटला.
मंदिर आहे हा? संपलं काय आली? कुठे घ्या अजून
म्हणून त्यांनी शेवटची ओवी इतकी सुंदर केली. 18व्या अध्यायामध्ये 1791 नंबरची ओवी आहे, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले, येथे माझे जी उरले पायीपण.
कर ना तो अजून थोडा.
म्हणून विश्वातला पहिला चमत्कार आहे कोवळं बाळ ज्ञानोबाराया. विश्वातला दुसरा चमत्कार आहे ज्यांना मांडीच नाही त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे. विश्वातला तिसरा चमत्कार आहे सख्खा भाऊच गुरु केला. विश्वातला चौथा चमत्कार आहे उशिरा आले आणि लवकर गेले त्यांना ज्ञानोबाराया म्हणतात. आणि विश्वातला पाचवा चमत्कार आहे ज्यांच्या समाधीला साक्षात पांडुरंग रडले त्यांना ज्ञानोबाराया म्हणतात. म्हणजे हे पाच चमत्कार ज्ञानोबारायांनी केले. जसं राजे छत्रपतींचा तुम्ही अभ्यास करा, बारीक अभ्यास करा. आपण काय करतो माहिती का, कुणीतरी कुणाच्या तरी नावावर जगतोय, आपण प्रयत्न करीत नाही, आपण दुसऱ्याचं नाव घ्यायचं आणि त्याच्यावर जगतो.
कोणता माईक रे तू?
आता समजा मी एका गुरुकडून माळ घातली ना, मी त्याचा शिष्य एवढं म्हणायचं, पण माझा गुरु काय करतो हे करायचं नाही.
ऑडिओ मॅजिक आहे.
माझ्या गुरुच्या नावावर मी माझं दुकान चालवायचं. पण माझा गुरु पाण्यात तपश्चर्या करीत होता आणि तू भजे खाऊन भजन म्हणतो काय सुद्धा म्हणे. आपण करीत नाही. दुसरे छत्रपतींच्या बाबतीत पाहते ना, या राज्यात छत्रपती असे राजे आहेत की स्वतःच अपत्य सुख जास्त भोगू शकले नाही. दोन्ही मुलांचा मृत्यू लवकर झाला, पण शेवटी राजारामांचं वय फक्त 25 वर्ष. शेवटी फक्त 25 वर्ष, राजारामांचं वय फक्त 25 वर्ष. आणि त्यावेळेस महाराणी ताराराणी 26 वर्ष उपवास आणि शत्रू शिलाला घेत होत्या. त्या महाराष्ट्रातली आपण माणसं आहेत. बाहेरचे जेवण, बाहेरचे पदार्थ, बाहेरचे कपडे हे आपण बंदच केले पाहिजे.
किरण प्रमाण उचल ना. किरण प्रमाण उचल.
यावर तुमचं काय मत आहे? बाहेरचा आहार नको आपल्याला, बाहेरचे कपडे नको. आज शब्दामध्ये मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करू शकत नाही, परंतु एवढे स्टेजवर बसलेली सगळी माणसं आहेत. हे मी तुमच्या पुढे एवढंच आहे की येथे माझे उरले पाईप, पण मी फक्त तुमचं लेकरू म्हणून, आपला माणूस म्हणून आतापर्यंत मोठा झालो. माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशमुख परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असंच्या असंच ठेवावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता आमचा मुलगा तयार झालाय, म्हणजे बापावर जसं तुम्ही प्रेम केलं तशी माझ्या मुलावर केलं तरी आमची लुलू बरोबर होईल. हा, आणि तोही तयार आहे आणि त्याला बी पृथ्वीराज जाधवांचं मार्गदर्शन आहे, तो शास्त्रीकडे शिकायला आहे. पण आम्ही बोलतो जेव्हा आमच्या लोकांना राग येतो, आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो. तुम्हाला विशेष वाटेल की आम्ही सगळ्या आयुष्यावरात राहणारी माणसं आहेत, म्हणजे सगळ्यांना. पण आमचा मुलगा एकच असून माधुरी घेऊन शिकतोय, हे आमच्याकडून शिकण्यासारखे आहे. लोकांना आमचं माहीत नसतं, लोकांना एवढंच माहीत असतं इंदुरीकर बोलतात, इंदुरीकर पैसे घेतात, इंदुरीकर बोलतात, एवढंच माहीत असतं. आणि काही बोलतात एवढंच माहीत असतं. आम्ही 25 लोकांना रोज पोचतो, पण आमचा मुलगा आम्ही माधुकरीमधून ज्ञानेश्वरी शिकवतो. हा आदर्श तुमच्यातलं कोणीच घेऊ शकत नाही. तुम्ही पाठवू शकत नाही, पाठवू शकत नाही. तुमच्यातला एकही माणूस पाठवू शकत नाही की एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी कोवळ्या वयामध्ये तुम्ही 16 वर्षी आईबापापासून बाजूला पाठवू शकत नाही तुम्ही.